अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गौरी विसर्जनाच्या वेळी प्रामुख्याने कुठल्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत आणि कोणत्या चुका आपल्याला टाळल्या पाहिजेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, गौरी विसर्जन गौरी पूजनाच्या दिवशी तिसऱ्या दिवशी सकाळी सुरुवात होते. यंदा गौरी विसर्जनाचा मुहूर्त 12 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजून 31 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 51 मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये गौरी विसर्जन कसे करायचे आणि कोणकोणते नियम पाळले पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या दिवशी घरातील सर्वांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. गौरीला प्रसन्न करण्यासाठी छान कपडे घालून विसर्जनाच्या पूजेला सुरुवात करावी. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी करत असतो. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, सिंदूर, चंदन, सुकामेवा, नारळ, सुपारी आणि फराळाचे पदार्थ, अगरबत्ती, धूप, दीप इत्यादी गोष्टी अर्पण केल्या जातात. आणि बघा, बहुतेक घरांमध्ये देवीला हळद आणि कुंकू लावूनच विसर्जनाच्या पूजेला सुरुवात केली जाते आणि सौभाग्याच्या थाळीमध्ये वाण जे आहे ते 5 महिलांना दिले जाते. ही 5 ताटं पूजा देवीसमोर ठेवून त्यांची पूजा केली जाते. त्यानंतर मग ते 5 सुवासिनींना दिली जाते. पूजेनंतर या 5 थाळ्या पती आणि कुटुंबांसोबत 5 महिलांना निमंत्रित करून त्यांना दिल्या जातात. नैवेद्यरूपी एखादी मिठाई दिली जाते. त्यांना देवीचे रूप मानून पूजा केली जाते. त्यामुळे देखील दिलेल्या पूजेचा आणि दानाचा आनंदाने स्वीकार करत असतात. गौरीची आरती या दिवशी केली जाते आणि देवीवरती अक्षता वाहून दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. देवीच्या पाहुणचाराचा समारोह दही भात देऊन केला जातो. सोबतच विडासुद्धा दिला जातो. पुनरागमनायच म्हणत देवीला पुढल्या वर्षी परत ये असे म्हणत देवीला आमंत्रण दिले जाते. आणि काही ठिकाणी गौरीला निरोप देणारी गाणीसुद्धा या समारंभामध्ये म्हटली जातात. तसेच आरतीचे विविध प्रकार म्हणून देवीची संगीत सेवा केली जाते. शेवी सोनपावलांनी येते तशी सुख समृद्धी देऊन जाते. म्हणून येताना जसे कुंकवाने देवीच्या पावलांचे ठसे काढले जातात, तसे देवी जाताना तिला बसविलेल्या स्थानापासून घराच्या मुख्य दारापर्यंत देवीची पावलं काढून देवीला निरोप देण्याची सुद्धा काही ठिकाणी प्रथा जी आहे ती प्रचलित आहे. आणि गौरी मुखवट्याच्या अर्थातच पंचधातूच्या सोन्या चांदीच्या असतील तर, तसेच दागिने घातले असतील तर ते काढून देवीचे विसर्जन केले जाते. जिथे मातीचे मुखवटे किंवा खड्याच्या गौरी असतात त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केल्या जातात. आणि देवीचा आशीर्वाद म्हणून विसर्जनानंतर त्यातीलच थोडी माती आणून घरामध्ये चौरंगावर ठेवली जाते आणि नंतर ती माता ती जी आणलेली माती आहे ती आशीर्वादरूपी घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तसेच कपाटामध्ये, तिजोरीमध्ये ठेवली जाते. अनेक ठिकाणी गौरी विसर्जन हे गणेश विसर्जनासोबतच केले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले गौरी विसर्जनाच्या वेळेस कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला.
आणि गौरी विसर्जित करून येताना आपल्याला सोबत ती माती जी आणायला पाहिजे आणि ती माती आणून घरामध्ये पसरली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्य आणि समृद्धी नांदेल. यासाठी हे सर्व गोष्टी करायच्या असतात. तर उद्या ज्यावेळेस गौरी विसर्जन कराल त्यावेळेस तुम्ही या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.